हा, होऊ दे त्यांचं होऊ
झाले की ते
झाले
मॅडम, एक मिनिट, अशा या पुढे.
धन्यवाद. ग्रंथमहोत्सव संपन्न होत असताना लेखक, प्रकाशक, वाचक, आपण रसिक श्रोते, विद्यार्थी, पालक, शिक्षक या सगळ्यांचं टिकवण्यासाठी हजार हत्तीचं बळ देतो तो म्हणजे जिल्हा परिषदचा शिक्षण विभाग. आणि या ग्रंथमहोत्सवाची ही पालखी वाहत असताना निष्ठा आणि प्रगल्भता ही महत्त्वाची असते आणि याच निष्ठेने साथ देणाऱ्या.
ए भाऊ, जरा
<laughs> सॉरी.
बघ ना जरा.
संजू, परत घेऊया का?
आता या ठिकाणी संस्कृती प्रकाशन
सर, एक मिनिट फक्त, परत रिटेक द्या त्यांच्याकडे.
त्यांच्या प्रमुख
मंगेश समोर.
आणि महाराष्ट्र राज्य साहित्य परिषदेच्या कार्यवाह सुनीता राजे पवार, श्री सूर्यवंशी साहेब आणि श्री दवणे सर, त्याचबरोबर ग्रंथ महोत्सव समितीचे उपाध्यक्ष वीणा लांडगे सर,
एक मिनिट सर, मंगेश जवळ.
सर चिटणीस सर आणि सर्व त्यांच्या सहकारी बांधवांनी केलेलं आहे.
एक मिनिट सर.
दिलीपराज प्रकाशन आणि हे सर्व पूर्ण करून
पण ओझ्यापेक्षा सुद्धा मुलांना पुस्तकाकडे वळवणाऱ्या शिक्षणाधिकारी मॅडम, कोळेकर मॅडम, या ग्रंथ महोत्सवाचे उपाध्यक्ष लांडगे सर, कोषाध्यक्ष माननीय प्रदीप कांबळे, समन्वयक आणि नुकतेच रिटायर झालेले शिक्षणाधिकारी राजकुमार निकम, महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या प्रमुख कार्यवाहक आणि ह्या सर्व स्टॉलच्या पहिल्यापासून असणाऱ्या समन्वयक आणि ज्यांच्यावर विशेषतः पुढील वर्षापासून तीन वर्ष मराठी साहित्य संमेलनाचं अखिल भारतीय मराठी महामंडळ, मराठी साहित्य महा साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने, लाड ढाणे, त्याचबरोबर नंदा जाधव, मंटे मॅडम आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्वजण. आज उणीव भासती ती म्हणजे ग्रंथ महोत्सव समितीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर अतिशय मोठं जीव घेणं दुखणं त्यांचं ते पार पडलेले आहेत. पुनर्जन्म झाला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दोन तीन महिन्यामध्ये ते आपल्याशी वेगवेगळ्या ठिकाणी संवाद सुद्धा साधतील, परंतु त्यांची उणीव आम्हाला नक्की भासते हे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. पण त्यांची उणीव त्यांच्या दोन पुस्तक प्रकाशनाने यावेळेला आपण भरून काढणार आहोत. या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण ज्या व्यासपीठावर बसलेलो आहोत हे यशवंतराव चव्हाण व्यासपीठ त्या ग्रंथ महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्याहीपेक्षा दुसरं वैशिष्ट्य असं आहे की हा ग्रंथ महोत्सव सेल्फ सपोर्टेड आहे. म्हणजे हा सगळा जो डॉलर आहे हा फक्त आठ लाख रुपयामध्ये सर्व, म्हणजे मांडव असेल, मानधन असेल, सगळ्या गोष्टी हे आठ लाख रुपयामध्ये होत. मला असं वाटतं हे मिरॅकल आहे आणि मिरॅकल आहे म्हणूनच हे टिकलं. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ग्रंथ महोत्सव उभे राहण्याचा प्रयत्न झाला पण कुठेही टिकला नाही. तसं म्हटलं तर सव्वीसावं वर्ष आहे, दोन वर्ष कोरोनाची गेलेली आहे. त्यामुळे आम्हाला त्यामुळे आम्हाला राजीव खांडेकर आले त्याचा जास्त आनंद वाटतो. की पूर्वी विजय कोळेकर सर पण येऊन गेलेले आहेत, तेव्हा त्यांच्याकडे चॅनल पण होतं त्यावेळेला, ते बऱ्याच वेळेला इथं येऊन गेलेले आहेत. पण राजीव खांडेकर हे आपण काय म्हणतो युथकॉन आहे, म्हणजे कोळेकर थोडेसे आपण असं म्हणू की सिनियरमध्ये गेले, पण युथकॉन म्हणून जो आपण म्हणतो किंवा महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या मंडळींना पुढं आणण्यामध्ये जो पुढाकार आहे तो त्यांचा विशेषतः असतो. आणि हा जो ग्रंथ महोत्सव भरतोय तो तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी नगरमध्ये भरतोय, ती सुद्धा आनंदाची बाब आहे. कारण शतकोत्तर रौप्य महोत्सव जयंती त्यांची चालू होते आहे. त्यांचे नुकतेच अठरा खंड लवटे सरांनी प्रसिद्ध केलेले आहेत. आणि हे सातारा जिल्ह्याचं जे मान म्हणतोय हा आता परदेशापर्यंत पोहोचेल एवढे छान ते खंड आहेत. आणि त्यांच्या नावाने या ठिकाणी जेव्हा हा ग्रंथ महोत्सव त्यांच्या नगरीमध्ये भरतोय तेव्हा मला आम्हाला अतिशय आनंद होतोय. त्याचं कारण असं की यशवंतराव चव्हाणांनी वेगवेगळ्या प्रसंगी लक्ष्मण शास्त्री जोशींच्या बरोबरच चर्चा केलेली आहे. महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृत मंडळाची जी स्थापना झाली त्याचे पहिले वीस वर्ष ते अध्यक्ष होते. एवढंच नव्हे तर आम्हाला आता जी जन्मशताब्दी चालू होतीये त्याच्यामध्ये जयवंत दळवी, त्याचबरोबर नारायण धारप, सुनीताताई देशपांडे यांची सुद्धा विशेष आठवण आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्ही काही वेगळा प्रयत्न करणार आहोत. आपणाला महत्त्वाचं सांगितलं पाहिजे की मध्यंतरी विनय हर्डीकर सातारमध्ये लेखक प्रकाशक संमेलन आले होते आणि त्यांनी असं म्हटलं की वाचन संस्कृतीमध्ये आपण जो हा पिरॅमिड धरला आहे तो उलटा केला पाहिजे. कारण आपण जर बघितलं तर आतापर्यंत सर्वजण लेखकाला महत्व देतात, प्रकाशकाला महत्व देतात, मुद्रकाला महत्व देतात, वाचकाला कधी महत्व देणार? आणि त्याने असं म्हटलं की वाचक केंद्रित जेव्हा तुम्ही काही कराल तेव्हा तुमच्याकडं आणखीन वेगळ्या पद्धतीतनं विचार चालू होईल. आणि हे जेव्हा त्यांनी म्हटलं तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे अच्छा, हर्डीकर सर जे म्हणतायत ते आमचा ग्रंथ महोत्सव करतोय. कारण काही वेळेला मराठी साहित्य संमेलनामध्ये सुद्धा पुस्तकांची जेवढी विक्री होत नाही तेवढी पुस्तकांची विक्री या ठिकाणी आपल्याला होताना दिसून येते. आणि ही पुस्तकाची विक्रीच नव्हे तर या वाचनाने किती समृद्धता येते वेगवेगळ्या प्रकारे हे आपण जाणता आहात. म्हणजे आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या विशेषतः ग्रामीण भागामध्ये बघतो आपण कुलदैवत असतं. मग तो ती व्यक्ती मुंबईला असू दे, एका परदेशात असू दे, पण ती व्यक्ती दरवर्षी जत्रेला यायचा प्रयत्न करते. जत्रेला जाणं म्हणजे त्यांच्या दृष्टीने ते अभिमानास्पद गोष्ट असते. आमचा सर ग्राउंड ग्रंथ महोत्सव असा झालेला आहे की इथं येऊन नाही गेलं कोणी तर त्याला असं वाटतं की मी काहीतरी चुकलो, त्याच्या घरातल्यांना वाटतं आम्ही काहीतरी चुकलो, मग शेजारचे काय म्हणतील. इतक्या प्रमाणामध्ये हा ग्रंथ महोत्सव पुढे गेलेला आहे. आणि त्याच्यामुळं आलेला माणूस पुस्तकं घेऊन जातो आणि तो आलेला माणूस फक्त सातारमधला नाही, कोल्हापूरचा येतो, इचलकरंजीचा येतो, सांगलीचा येतो, महाबळेश्वरचा येतो, पाचगणीचा येतो, म्हणजे ह्या पट्ट्यातला बहुतेक बेळगावपर्यंत माणूस सुद्धा इथं येतो. ही बाब अतिशय महत्वाची आहे.